कोकणात दापोलीमध्ये गावी आलो असता डॉक्टर दळी यांच्या क्लिनिकबद्दल समजले. खूप दिवस झाले बायकोचे केस गळत होते. खूप सारे घरगुती उपचार करून झाले, पण केस गळायचे काही थांबेना. आम्ही गुहागरमधील शृंगारतळी येथील डॉक्टर दळी यांची अपॉइंटमेंट घेऊन रिज्युनेट क्लिनिकला भेट दिली. तर मी लगेचच ट्रीटमेंट करायचे ठरवले. हा व्हिडिओ कोकणातील तसेच शहरातील सर्व प्रेक्षकांसाठी महत्त्वाचा आहे. तुम्हाला केसासंबंधी, त्वचेसंबंधी कोणताही त्रास जाणवत असेल तर रेज्युनेट या क्लिनिकला नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमच्या आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर मनालीचे केस गळत होते आणि आम्ही गावी आलो होतो, तर लगेच मुंबईमध्ये ट्रीटमेंट करण्यासाठी जाऊ शकत नाही, तर केस गळतीसाठी उपाय काय, तर त्यासाठी आम्ही आलो होतो गुहागरमध्ये. आणि गुहागरमध्ये हे रिज्युवनेट क्लिनिक आहे आणि इथे सर्व प्रकारच्या योग्य दरामध्ये ट्रीटमेंट होतात. तर मी आणि मनाली इथे आलो होतो. तर कशा प्रकारे ट्रीटमेंट आहेत आणि काय काय सुविधा आहेत इथे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर मंडळी, आता आपण क्लिनिकमध्ये जाऊया आणि मनालीची ट्रीटमेंट करून घेऊया. मग रिझल्ट आपल्याला कळेल, डॉक्टर आपल्याला माहिती सांगतील आणि त्यानुसार आपण पुढची ट्रीटमेंट करूया. तर कोकणात अशा खूप कमी जागा आहेत जिथे आपल्याला लवकर उपचार मिळतात. तर खूप सारे लांबून लांबून लोकं येतात इथे आणि उपचार घेतात. तसं तुम्हीसुद्धा या आणि इथे रिज्युवनेट असं क्लिनिक आहे, इथे ते सगळ्यांनी व्हिजिट करा. आम्ही दापोली ते गुहागर असा प्रवास करत रिज्युनेट क्लिनिकपर्यंत शृंगारतळीमध्ये पोचलो. मंडळी, थोडासा उशीर पण झाला होता आणि डॉक्टर सरांची अपॉइंटमेंट होती आमची चार वाजताची, पण आम्हाला तिकडून बस नाही मिळाली आणि त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. पण आम्ही डॉक्टर सरांना कळवलं, त्यामुळे त्यांनी आमच्यासाठी थांबले होते. मंडळी, उपचारादरम्यानचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, खूप महत्त्वाचा आहे तुम्हा सर्वांसाठी.
काय होतंय?
माझी केस गळती वाढली आहे, त्याच्यामुळे मग मला ट्रीटमेंट करायची आहे.
अं, केस अं, सोडायला लागतील. डॅन्ड्रफ आहे का केसांमध्ये?
हो, डॅन्ड्रफ आहे.
आणि केस ऑइली होतात जास्त?
ऑइली पण आहेत, थोडेफार होतात.
ठीक आहे, आपण आधी चेक करूया आणि त्याच्यानंतर आपण ट्रीटमेंट सजेस्ट करूया.
ओके. ओके. कशा प्रकारे?
हम्म. हम्म. हे बघ, हा जे पांढरं दिसतंय ना, हे पूर्ण डॅन्ड्रफ आहे.
ओके.
आणि मध्ये मध्ये अं, पहिल्या साईडला घे, वरती घे जरा.
हे बघ, हे केस तुटतायत इकडनं, इथे हे मूळ आहे तुटलेलं आहे, ते डॅन्ड्रफमुळे त्याचं पोषण होत नाहीये, त्यामुळे ते अर्ध्यातनं तुटतायत, मुळापासून तुटत नाहीयेत पण वरती तुटतायत.
अच्छा. अच्छा.
म्हणजे हे बघा, हा पूर्ण डॅन्ड्रफ आहे, त्यामुळे हे जाड आहे पण हे बारीक आहे. हा, तर त्याच्यामुळे डॅन्ड्रफ कंट्रोलमध्ये आणायला लागेल आणि ट्रीटमेंटसाठी एक आप आपण करू शकतो, म्हणजे मशीन ट्रीटमेंट आहे, लेझर हेल्मेट आणि मिझो वगैरे, पण आपण डॅन्ड्रफसाठी शॅम्पू वगैरे तुम्हाला देऊ आणि नेक्स्ट सेटिंगला बघू डॅन्ड्रफ किती कमी आलं आहे ते, ह्याच्यावर चेक करून.
ओके. ओके. ठीक.
हे हातात पकडायचं आहे तुमच्या, हात खाली ठेवला तरी चालेल, थोडंसं वरती सरका. आपण आता भांगा भांगामध्ये जेल लावतोय आणि त्याच्यानंतर मशीन फिरवणार आहे. हेअर मागे लागतील. चलो पार्टिशन कर, असंच पकड. खालपर्यंत या साईडचं हे बघ इथे.
तर मंडळी, या गुहागरमधील कोकणातील रेज्युनेट क्लिनिकला खूप लांबून म्हणजे शहरातून सुद्धा पेशंट येतात. पण ही व्हिडिओ मी यासाठी बनवले की मी गावचा आहे आणि गावच्या लोकांनासुद्धा ही माहीत होणं गरजेचं आहे, कारण शहरापर्यंत या क्लिनिकबद्दल माहिती पोचलेली आहे, पण खेडोपाड्यात आजही आपल्याला अशा प्रकारची क्लिनिक म्हणजे हेअर, स्किन याबद्दल उपचारादरम्यान क्लिनिक झालेले आहेत की नाही, तर याची माहिती देण्यासाठी हा मी व्हिडिओ आपल्या खेडोपाड्यातील लोकांसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे म्हणून बनवलेला आहे. तर व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा.
व्हायब्रेशन जाणवतील हा, तरी आपण जेल बॅरियर म्हणून.
कोकणात आम्ही गावी आलो होतो तर बायकोचे केस गळायला लागले होते. आता करणार काय, तर आम्ही खूप जणांना विचारलं, मग आम्हाला त्यांनी सांगितलं की डॉक्टर दळी यांचं आपलं कोकणामध्ये गुहागरमध्ये शृंगारतळी येथे क्लिनिक आहे आणि ते स्किन आणि हेअर याच्यावरती उपचार करतात. तर बायको बोलली की चल आपण जाऊया, काय आहे म्हणजे कशा प्रकारची ट्रीटमेंट आहे वगैरे ते सगळं पाहूया, आपल्याला जर योग्य वाटलं तर आपण ट्रीटमेंट घेऊया. तर आम्ही इथे आलो, डॉक्टरांशी बोललो, त्यांनी आम्हाला चांगला सल्ला दिला. अगदी तुम्ही पाहिले असाल, बायकोचे केस अगदी कम्प्युटरवरती चेक केले गेले, कशा प्रकारे डॅन्ड्रफ आहे किंवा केसांबद्दल काय प्रॉब्लेम आहे हे त्यांनी पहिले चेक केलं आणि मग आम्हाला त्या संदर्भात संपूर्ण माहिती दिली. कशा प्रकारे काय काय ट्रीटमेंट करावी लागेल, किती खर्च येईल, आपल्याला किती दिवसात रिकवर करता येतील, किती दिवसात आपली केस गळती थांबेल, या संदर्भात आम्हाला संपूर्ण माहिती आपल्याला डॉक्टर दळी यांनी दिली. त्याबद्दल त्यांचे आभार. पण कोकणातील किंवा कोकणाबाहेरील सर्व प्रेक्षकांनी जर तुम्हाला स्किन हेअर या संदर्भात काहीही त्रास असेल तर तुम्ही बिंदास कॉन्टॅक्ट करून डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊन तिथे क्लिनिकमध्ये जाऊ शकता आणि योग्य ती ट्रीटमेंट घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला केसांच्या तसेच स्किनच्या कोणत्याही समस्येपासून उपचार चांगल्या प्रकारे मिळेल. तर मंडळी, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून डॉक्टरांनी मनालीसाठी माझ्या बायकोसाठी केलेली ट्रीटमेंट तुम्हाला संपूर्णपणे पाहता येईल. खूप लोकांना माहिती नसतं की तिथे गेल्यावरती कशी ट्रीटमेंट असते, काय असते, काय उपकरणं असतात. तर एक याबद्दलची छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी असं आम्ही ठरवलं आणि डॉक्टर सरांची परमिशन घेऊन आपण नेहमीप्रमाणे व्हिडिओ करतो तशी व्हिडिओ केली. कसं आहे मंडळी, शहरात जागोजागी प्रत्येक गोष्टीचे क्लिनिक आहेत, पण कोकणात आता नव्याने होत असलेले क्लिनिक हे आपल्या खेडोपाड्यातील सर्व प्रेक्षक मंडळींपर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे. त्यासाठीच गुहागरमधील डॉक्टर दळी यांच्या रिज्युनेट क्लिनिकची व्हिडिओ बनवली आहे.
ह्याच्यामुळे आपल्या स्काल्पला मसाज होतो आणि सर्क्युलेशन वाढतं स्काल्पचं, त्याच्यामुळे केस वाढीला मदत होते. आता आपण सिरम मारलंय मगाशी, तर त्याच्यामुळे केसांची मुळं जास्त स्ट्रॉंग होतात आणि त्याच्यामुळे सुद्धा हेअर ग्रोथ वाढते, केस तुटण्याचं प्रमाण कमी होतं.
आता आपण हेल्मेट लावूया. लो लेवल लेझर हेल्मेट आहे ते. त्या लाईट एल ई डी लाईटमुळे आपल्या स्काल्पमध्ये सर्क्युलेशन वाढतं आणि स्काल्पवरचा डॅन्ड्रफ कमी होतो. तो लाईट डोळ्यावर येऊ द्यायचा नसतो, आपण त्यासाठी गॉगल लावूया. हां, तिकडनं ॲडजस्ट कर जरा. बसलंय ना नीट? तुम्ही कम्फर्टेबल आहात ना?
हो.
आपण स्टार्ट करूया. हां,
ओके. उठ.
आपण वरचं असं जेल पुसलंय.
हां.
रूटपाशी जे आपलं सिरम आहे ते तसंच असलं तरी चालेल. उद्या तुम्ही शॅम्पू करू शकता.
ओके.
हां, आज दिवसभर काही नाही करायचं की हेअर्स ना, उद्या सकाळी शॅम्पू करू शकता.
ओके.
आपण हे घेतलं, स्कार्फला दोन तीन मिनटं मसाज करायचं, पाच मिनटं ठेवून मग नंतर धुवून टाकायचं. उरलेला शॅम्पू सेकंड टाइम यूज करू शकता. असं आठवड्यातून दोन वेळा करायचं. ही केस वाढीची गोळी आहे, की म्हणजे जे केसांना विटॅमिन्स वेगळे लागतात थोडे, बी ट्वेल्व, केराटिन, तर ते सगळ्यासाठी आपण एक विटॅमिनची गोळी दिलेली आहे, ती रात्री घ्यायची आहे झोपताना.
ओके.
आणि एक रेग्युलर विटॅमिनची जी आपल्या डॅन्ड्रफमुळे पोचत नाही आहे शरीरातनं, पण तरीसुद्धा एक दिलेली आहे विटॅमिनची गोळी दुपारी जेवणानंतर. दहा दिवसांनी आपण बघूया चेक करून की किती कमी आहे ते, त्याच्यानंतर मग ठरवूया. नमस्कार, मी डॉक्टर प्रीती वैभव दळी. आमच्या क्लिनिकचं नाव आहे डॉक्टर दळीज रिज्युनेट क्लिनिक. हे क्लिनिक स्किन हेअर लेझरवरती असून आम्ही खेडोपाड्यातल्या पेशंटसाठी विविध प्रकारच्या स्किन ट्रीटमेंट इथे घेऊन आलो आहोत. स्किन हेअर लेझर सगळ्याच ट्रीटमेंट इथे शहरापेक्षा कमी दरामध्ये पण त्याच लेवलच्या इथे उपलब्ध आहेत. जसं की पिंपलसाठी असतील, तसंच टॅन रिमूव्हल असेल, उन्हामुळे तुमचे हात टॅन होत असतील, डॅन्ड्रफ असेल, केस गळत असतील, तसेच हेअर ग्रोथ जास्त असेल तर त्यासाठी इथे विविध अत्याधुनिक ट्रीटमेंट आमच्या क्लिनिकमध्ये अतिशय कमी दरामध्ये उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा किंवा एकदा क्लिनिकला अवश्य भेट द्या. धन्यवाद.
आपल्या कोकणात खेडेगावात उत्तम दर्जाचं असं क्लिनिक होणं मी पहिल्यांदाच पाहिलं. माझ्या बायकोची केसांची ट्रीटमेंट याच क्लिनिकला केली, चांगला अनुभव होता. तुम्हाला सुद्धा उत्तम दर्जाची ट्रीटमेंट पाहिजे असेल तर रिज्युनेट या क्लिनिकला भेट दिलेल्या नंबरवरती कॉल करा. तसेच ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोकणातील, कोकणाबाहेरील जास्तीत जास्त प्रेक्षक मंडळी रिज्युनेट क्लिनिकला येतील आणि स्किन हेअर या संबंधात योग्य तो उपचार घेतील. मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास रजा घ्या.